हाय क्लास सोसायटीमध्ये काय होतं माहिती आहे का, ते मुलं आधी पार्ट्याज वगैरे करायला बाहेर जातात आणि त्याच्यामुळे मग ते जे मोठे मुलं असतात त्या मुलींना वगैरे आपल्या जाळ्यात ओढतात, त्यांना ड्रग्ज वगैरेच्या नादी लावतात आणि त्याच्यामुळे ते चुकीच्या मार्गाने जातात. आम्ही तर Police Didi म्हणून खूप काही काम करतो, त्यांना समुपदेशन करतो, त्यांना नवीन नवीन उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग आम्ही नोंदवत असतो. त्यामुळे त्यांचे चुकीच्या मार्गाकडे जे जात आहेत त्यांना ते विसरून ते नवीन आपलं आयुष्य घडवावे, करिअर घडवावे, त्याच्याकडे आम्ही लक्ष देतो. आणि Nagpur police म्हटलं तर आमच्याकडे बीट मार्शल असतात, ते 24 तास त्यांच्या पेट्रोलिंग चालू असते. तुम्हाला कुठेही मुलींना असं मला एक संदेश द्यावा वाटेल तुमच्या थ्रू की कुठेही तुम्हाला अनसेफ वाटलं तर आमचे बीट मार्शल जवळच असतात. तुम्ही 112वर कॉल करा, 2 मिनिटाच्या आत, 5 मिनिटाच्या आत आमचे बीट मार्शल तुमच्यापर्यंत पोहोचतात. Police Didi पेट्रोलिंग करत असतात, सायंकाळी सकाळी Police Didi पेट्रोलिंग करत असतात, दामिनी पथक आहे ते पेट्रोलिंग करत असतात. तर मुलींना असं अनसेफ, नागपूरमध्ये अनसेफ वाटण्याला काहीच नाही आहे, सर्व सेफ आहे. फक्त तुम्ही स्वतःहून कुठेतरी असं वाईट मार्गाला जाऊ नका किंवा स्वतःहून कुठेतरी गुंतू नका. आणि समजा तुम्हाला वाटलंच की तुम्ही असं काहीतरी वाईट मार्गाला गेलेले आहे किंवा तुम्ही कुठेतरी गुंतलेले आहे बा जबरदस्ती, तर तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जा. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये पोलीस दिदीची टीम आहे, त्यांना सांगा तुम्ही कशा प्रकारे कोणत्या मुलाने तुम्हाला फसवलं आहे, काय केलं आहे. आम्ही नक्की काही ना काही त्याच्यावर कारवाई करू आणि तुम्हाला पण सुखरूप त्याच्यातून बाहेर काढू.